नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी. या पौर्णिमा तिथीला बलबुद्धीचे दाता असलेल्या हनुमंताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हनुमानाचा जन्मोत्सव हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानला जातो. भारताच्या काही भागात हनुमान जयंती हे वेगवेगळ्या तारखांना साजरी केली जाते. मात्र महाराष्ट्रभर चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जयंती उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी प्रत्येक हनुमान मंदिरात पूजा अभिषेक केला जातो. आरती करून मारुतीरायाचा जल्लोषाने त्याचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी हनुमानाची काही विशेष सेवा केली जाते, ज्यात प्रामुख्याने हनुमान चालीसा, सुंदरकांड यांचे पाठ केले जातात. बजरंग बाणाचेही पाठ केले जातात. हनुमानाला भक्ती आणि शक्तीचे प्रतीकही मानले जाते आणि म्हणूनच हनुमान हा प्रभू रामचंद्रांचा परमभक्त असल्याने या दिवशी हनुमानाच्या जन्मोत्सवाला रामरक्षा स्तोत्र देखील पठण केले जाते, ज्यामुळे हनुमानाची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. आणि हनुमानाच्या या दिवशी केलेल्या सेवेमुळे असीम शक्ती, निष्ठा व भक्ती व्यक्तीच्या अंगी बाणून सर्वतोपरी व्यक्तीचे रक्षण होते. हनुमानाला रक्षणकारी दैवत असे म्हटले जाते आणि आध्यात्मिक महत्त्व असलेल्या ह्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या सेवांमुळे व्यक्तीला आत्मशुद्धी होऊन क्षमाशीलता प्राप्त होते. या दिवशी जे काही दान, उपवास केले जातात किंवा त्यांचे पूजा अर्चना केले जाते ते अत्यंत फलदायी मानले जाते. रक्षणकारी दैवत असल्यामुळे जे कोणी भक्त त्यांची सेवा आराधना करतात त्यांच्या कुटुंबाचे सर्वतोपरी रक्षण मारुतीराया स्वतः करतात. रामनवमीनंतर भक्तांना उत्सुकता असते ती हनुमान जयंतीच्या उत्सवाची. बजरंगबलीच्या भक्तांसाठी हनुमान जयंतीचा उत्सव खूप महत्त्वाचा मानला जातो. जे लोक भक्तिभावाने या दिवशी हनुमानाची उपासना करतात, पूजन करतात, तर अशा व्यक्तींना हनुमानजींचे विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. व्यक्तीला दैनंदिन जीवनात ज्या काही समस्यांचा सामना करावा लागतो आणि त्या समस्यांमधून सुटका होणे अत्यंत कठीण वाटते, सर्व प्रयत्न करूनही काहीही निष्पन्न होत नाही, अशा वेळेस व्यक्तीच्या सर्व आशा फक्त देवाकडे लागून राहिलेल्या असतात. मग अशा वेळेस निराश न होता हनुमानाची आराधना केल्याने, काही उपाय केल्याने जीवनात येणाऱ्या संकटातून मुक्त होण्यास मदत होते. बजरंगबलीच्या कृपेने या समस्या संपून जातात. आणि आज याच बजरंगबलींचा सर्वात महत्त्वाचा दिवस जन्मोत्सव. या जन्मोत्सवाच्या औचित्याने काही उपाय केल्यास ते अत्यंत फलदायी होतात, ज्यामुळे हनुमानजींचा आशीर्वाद तर मिळतोच, सोबत बिघडलेली कामही पूर्ण होण्यास मदत होते आणि जीवनातील अडचणी संपुष्टात येतात. तर जाणून घेऊया कुठले उपाय केल्याने कोणते फायदे संभवतात. मात्र त्याआधी अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. मारुतीरायाची ही सेवा स्वसंरक्षणासाठी तसेच अनेक असलेल्या कामांमधून, अनेक असलेल्या संकटांमधून मुक्ततेसाठी केली जाते, ज्यात प्रामुख्याने व्यक्तीला खूप आर्थिक संकट असतील, बंधनं असतील, एखाद्या व्यक्तीला शत्रुपीडा असेल, नजर दोष असेल किंवा मग डोक्यावर वाढतं कर्ज असेल तर या सर्व गोष्टींमधून बजरंगबलीच्या सेवेने व्यक्तीला लाभ होतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया विशेष सेवा. सकल मनोकामना पूर्तीसाठी हनुमानाला रुईच्या पानांची माळ अर्पण केली जाते. हनुमानाच्या आईला म्हणजेच माता अंजनीला रुईचे झाड प्रिय होते. रुईच्या झाडाच्या त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला बलबुद्धी मिळवण्यासाठी रुईच्या पानांची माळ घातली, अशी पौराणिक कथा पाहायला मिळते. आणि म्हणूनच हनुमानजींना रुईच्या पानांची माळ घालतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जी आपली मनोकामना पूर्ण व्हावी अशी इच्छा असेल तर ती मनोकामना मनात धरून रुईच्या पानांची माळ ज्यावर चंदनाने अथवा अष्टगंधाने प्रभू श्री रामचंद्रांचे नाव लिहून ती माळ हनुमानजींना अर्पण करावी. मनोकामना सांगून ती पूर्ण होण्यास मदत ती पूर्ण होण्यास विनंती करावी. हनुमानजींना नैवेद्यासाठी चणे गूळ अर्पण केले जातात व भक्तिभावाने प्रसाद म्हणून वाटतात देखील. शक्ती आणि भक्ती यांचे प्रतीक मानले जाते ते हनुमंताला, त्यामुळेच बळ मिळवण्यासाठी चणे गुळाचा नैवेद्य दाखवला जातो आणि हा नैवेद्य हनुमानजी आनंदाने स्वीकारतात. हनुमानाला बेसन आणि बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. बुंदीचे लाडू त्यांना विशेष प्रिय आहेत, तसेच गोड विड्याचे पानही त्यांना प्रिय आहे. या दोनही गोष्टी अर्पण केल्याने तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो. हनुमान जन्मोत्सवाला हनुमान चालिसाचे पठण अवश्य करावे. हनुमान चालिसाची प्रत्येक ओळ ही भक्ताच्या रक्षणासाठी कवच स्वरूप मानली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी अनेक भक्त संकल्पयुक्त किमान शंभर पाठ हनुमान चालिसाचे करतात. ज्यांना मात्र ते शक्य नसेल त्यांनी किमान एक, पाच, सात, अकरा या संख्येत हनुमान चालिसाचे पठण अवश्य करावे. हनुमान चालिसाचे पठण केल्याने अनेक गोष्टींचा लाभ होतो. त्यात प्रामुख्याने मानसिक शांती लाभते, मन शांत होते आणि नकारात्मक विचार डोक्यातून दूर होण्यास मदत होते. आत्मविश्वास वाढतो. विद्यार्थी दशेतील विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाची कमतरता वाटत असेल तर त्यांनी हनुमान चालिसाचे पठण अवश्य करावे. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्याने आत्मविश्वास तर वाढतोच, मात्र त्याचसोबत प्रत्येक कामात यशप्राप्ती देखील मिळण्याची क्षमता वाढते. व्यक्तीला वाटणारे भीती, भय नाहीसे होऊन नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे व्यक्ती अधिक सकारात्मक आणि उत्साही राहतो. शारीरिक आणि मानसिक आरोग्य देखील व्यक्तीचे या हनुमान चालिसा पठणाने सुधारते व रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. हनुमान चालिसाच्या पठणाने व्यक्ती संकटमुक्त देखील होतो.
व्यक्तीवर अचानक एखादे संकट आले असेल तर संकल्पाने हनुमान चालिसाचे पठण केल्यास संकटे, अडचणी दूर होण्यास मदत होते. तसेच वाईट शक्तींपासून देखील व्यक्तीचे संरक्षण होते. आध्यात्मिक विकास साधला जातो. हनुमान चालिसाच्या पठणाने आत्मिक विकास साधला जातो व सर्व इच्छा पूर्ण होण्याकडे वाटचाल होते. या हनुमान जन्मोत्सवाचे औचित्य साधून इच्छापूर्तीसाठी हनुमान चालिसाचे पठण भक्तीने आणि श्रद्धेने केल्यास व्यक्तीला इच्छापूर्तीचे मार्ग सापडतात. सकारात्मकता वाढते, ज्यामुळे वातावरण आनंदी आणि सकारात्मक राहते. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर अचानक खूप कर्ज झालं असेल, अनेक प्रयत्न करूनही ते कर्ज मुक्त होत नसतील, तर अशा वेळेस हनुमान जयंतीच्या रात्री काही उपाय अवश्य करून पाहावे, ज्यामुळे व्यक्ती कर्जातून मुक्त होतो. हनुमान जयंतीचा उत्सव पौर्णिमेला साजरा केला जातो आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि नारायणांना समर्पित आहे. आणि म्हणूनच हनुमान जयंतीच्या उत्सवाच्या दिवशी जर तुम्ही रात्री माता लक्ष्मीचे पूजन केले तर हनुमानाच्या बलबुद्धीसोबतच माता लक्ष्मीचेही तुमच्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यामुळे वाढते कर्ज असेल तर ते कमी होण्यास मदत होते. तसेच एखादा व्यक्ती जर ग्रहांच्या अशुभ प्रभावात असेल तर त्यातून त्याला मुक्तता मिळण्यासाठी देखील हनुमान चा जयंतीच्या दिवशी काही उपाय केले जातात. हनुमान जयंतीच्या रात्री गंगाजलाने स्नान करून चंद्राचे पूजन केले जाते. चंद्राला अर्घ्य दिले जाते आणि चंद्राचे पूजन करून मनोभावे ग्रहशांतीसाठी नवग्रह स्तोत्राचे पठण केले जाते. ज्यांच्या कुंडलीत कमकुवत असलेल्या ग्रहांची स्थिती असेल तर ती मजबूत होण्यास यामुळे मदत होते. त्याचबरोबर घरात, कुटुंबात आनंदही येतो. याशिवाय जर तुमचे कोणतेही काम बराच काळ अपूर्ण वाटत असेल तर ते देखील पूर्णत्वाकडे जाण्यास मदत होते. हनुमान जयंतीच्या दिवशी याप्रमाणे विशेष सेवा अवश्य कराव्यात. त्याचबरोबर हनुमानाला प्रिय असलेली सेवा म्हणजे श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण अवश्य करावे. तुम्ही हनुमान चालिसाचे शंभर पाठ केले, बजरंग बाणाचा पाठ केला, मारुती स्तोत्राचे पठण केले, मारुतीरायाचा जल्लोषाने जन्मोत्सव साजरा केला. मारुतीरायाला प्रिय असलेली सेवा म्हणजे रामरक्षा स्तोत्र. हे रामरक्षा स्तोत्र तुम्ही पठण केल्याने तुमच्या सकल मनोकामना पूर्ततेकडे वाटचाल होते. म्हणून किमान एकदा का असेना रामरक्षा स्तोत्राचे पठण या दिवशी अवश्य करावे. सोबतच हनुमान जयंतीचे औचित्य साधून अकरा मारुतीचे दर्शनही घ्यावे, ज्यामुळे बलबुद्धी प्राप्त होऊन व्यक्तीची सामाजिक प्रतिष्ठा उंचावण्यास मदत होते. समाजात मानसन्मानही मिळतो. त्यासाठी अकरा मारुतीचे दर्शन अवश्य घेतले जावे. अकरा मारुतीचे दर्शन घेणे हे अतिशय अनुभवसिद्ध असे उपाय म्हणून सांगितले जाते. मात्र अकरा मारुतीचे दर्शन घेताना प्रथम ज्या मारुतीपासून तुम्ही सुरुवात केली असेल त्या ठिकाणी मारुतीरायाचे दर्शन घेतल्यानंतर हनुमान चालिसाचे पठण अवश्य करावे. अशा पद्धतीने प्रत्येक हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन हनुमान चालिसाचे पठण करावे.
अशा पद्धतीने प्रत्येक मंदिरात एकदा हनुमान चालिसा म्हणता म्हणता अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण होईल आणि अकरा मारुतींचे दर्शन देखील होईल. मारुतीचे दर्शन घेताना ज्या ठिकाणी भंडारा चालू असेल त्या ठिकाणी प्रसाद न घेता संपूर्ण अकरा मारुतीचे दर्शन घेतल्यानंतर शेवटच्या मारुतीला जाऊन तुम्ही प्रसाद ग्रहण करू शकतात. शेवटचा अकराव्या मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर प्रथम ज्या मारुतीपासून तुम्ही सुरुवात केली असेल त्या मारुतीच्या दर्शनाला सुद्धा येणे क्रमप्राप्त असेल. अशा पद्धतीने बलबुद्धीचे दाता असलेल्या या हनुमानाचे काही उपाय आपण जाणून घेतले. जे विद्यार्थी दशेत लहान मुलं असतील त्यांना अकारण परीक्षेचे भय वाटत असेल, भीती वाटत असेल, ऐन परीक्षेच्या वेळेस ते आजारी पडत असतील तर अशा मुलांनी देखील आजच्या दिवशी मारुतीचे दर्शन घ्यावे. मारुती स्तोत्र, रामरक्षा आणि हनुमान चालिसाचे पठण अवश्य करावे, ज्यायोगे त्यांच्या मनातील भीती, भय दूर होईल, त्यांना नजर दोष लागणार नाही, यासारखे फायदे संभवतील. तर मग हनुमान जयंतीच्या उत्सवात, हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने असलेले उपाय कसे वाटले? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.